हॅलो, हाय, नमस्कार सर्वांना. कसे आहात सर्वे? मजेत ना? तर मजेतच असायला हवे. तर इथं सकाळी सकाळी ना आज बनवायची होती मासवडी. तर तुम्हाला थंबनेलवरून कळालंच असेल तर आज काय आहे. तर आज बनवायची आहे मासवडी, म्हणून मग मी त्यांना सकाळी खोबरं किसत होते, बसले होते, तर म्हटलं खोबरं किसून द्यावं. तर आज मी नाही बनवणार मासवडी, तर आज आईच्या हातची मासवडी बनणार आहे. इथं आहे ना खोबरं किसून घेतलं पटापटा आणि नंतर दुसरी तयारीसुद्धा करायची होती. तर ते खोबरं किसून झाल्यानंतरला पाहू शकता इथं शेंगदाणे वगैरे मी ना हे करून घेतले, भाजून घेतले. त्याच्यानंतरला हावरी भाजून घेतली. तर काय काय साहित्य लागणार आहे ते तुम्हाला सांगते. लसूण घेतलेला आहे, कांदा घेतलेला आहे. तर कांदा आहे ना आपल्याला छान असा ना ब्राऊन करून घ्यायचा आहे, म्हणजे तेलात असा भाजून घ्यायचा आहे सावून. तर तेल टाकून थोडंसं ना असं छान असा लालसर करून घ्यायचा आहे. त्याच्यानंतरला आहे ना इथं बघा खोबरं आहे, ते लगेच नाही भाजायचं आपल्याला. कांदा वगैरे छान परतून झाला ना लालसर करून घ्यायचं, जाळायचं नाही, तेल टाकून परतायचं, असंच नाही परतायचं कारण का तो मग जळतो तेल नाही टाकलं तर. तर छान असा मी भाजून घेतला. त्याच्यानंतरला मग जे हावरी शेंगदाणे वगैरे होते ना ते वाटून घेतलं, कांदा लसूण वाटून घेतलं पाटावरती अगं. आणि खोबरं होतं ते लगेच नाही करायचं. तर खोबरं आहे ना आपल्याला नंतरला आहे ना नॉर्मली एक 5 ते 10 मिनटं फक्त कढईमध्ये भाजून घ्यायचे, जेणेकरून ते असं वास वगैरे त्याचा येऊ नये, खवट लागू नये म्हणून.
ह्याच्यात पण कोथिंबीर ते टाकायची ना कढीपत्ता टाकून ना.
तर इथं बघा थोडंसं 5 मिनटं भाजून घेतलं, लगेच काढून घेतलं.
त्याला चार पाच वर ठेवलं पाहिजे.
काढल्यानंतरला म्हणजे त्याच्यामध्येच काढायचं नाही, त्याच्यामध्ये थोडंसं हे टाकून घ्यायचं.
घेतलं.
जे वाटलेलं होतं ना शेंगदाणे आणि हावरी, तर जाडसर वाटायचं ते मीडियम, असं बारीक एकदम बारीक नाही करायचं, ते मिक्स करून घ्यायचं. तर मी इथं कढीपत्ता टाकलेला आहे. कढीपत्त्याने ना स्मेल खूप छान येतो त्याचा आणि टेस्ट पण भारी लागते.
बापू थोडा
कोणी टाकतं कोणी नाही टाकत. तर त्याच्यानंतरला जो कांदा आणि लसूण वाटलं होतं ना ते सुद्धा बारीक नाही वाटायचं, ते पाट्यावर वाटलेलं आहे त्याच्यामुळं जाडसरच वाटायचं.
मिरची
त्याच्यानंतरला तुमच्या आवडीचे मसाले, म्हणजे आता लाल तिखट, कांदा मसाला नाही टाकायचा कारण त्याच्यात कांदा आणि लसूण आहे त्याच्यामुळं नाही टाकायचा. हळद टाकायची, मीठ टाकायची, लाल तिखट टाकायचं. तुमच्याकडं जर गरम मसाला वगैरे दुसरे काय असेल, गोडा मसाला वगैरे तो टाकू शकता तुम्ही. तो टाकून घेतलं, छान असं पूर्ण मिक्स करायचं एक 5 मिनटं.
बरोबर खराब झाली का काय थोडं?
सगळ्याला ना सगळा मसाला म्हणजे तयार झाला पाहिजे.
काय काय पाहिजे?
पाहू शकता किती दिसायला भारी पण वाटतं. हा वाटणाचा मसाला आहे, पाहू शकता. कोथिंबीर, कढीपत्ता, मिरची, डाळ, लसूण, कांदा वगैरे आणि खोबरं सगळं घेतलेलं इथं. तर इथं पाट्यावरतीच वाटण वाटायचं होतं. पाट्यावरचं वाटण वाटून ना मासवडी खरंच खूप भारी लागते. तर ही आहे माझ्या आईची रेसिपी. तर वाटण वगैरे वाटून झालं, त्याच्यानंतरला मग इथं एक पातेलं घेतलं होतं, त्याच्यामध्ये तेल टाकलं आहे, जिरे टाकली. तर इथं आपल्याला बनवायचं आहे बेसन पिठाचं, म्हणजे पिठलं हे करायचं आहे, हटायचं आहे आधी. मसाले वगैरे टाकून घेतले, लाल तिखट, हळद टाकून घेतलं, थोडं मीठ टाकून घेतलं. त्याच्यानंतरला पाणी टाकलं आणि उकळी येतपर्यंत इथं मग ना बेसन पीठ हे करून घेतलं, चाळून घेतलं. तर थोडं थोडं करून ना मग बेसन पीठ आपल्याला टाकावं लागतं आणि त्याच्या गुटळ्या नाही झाल्या पाहिजे बेसन पिठाच्या, नाहीतर मग मासवडी बनत नाही. तर थोडं थोडं करून ना मग ते सगळ्या गुटळ्या ज्या आहेत ना त्या फोडाव्या लागतात. पूर्ण बेसन पीठ असं एकदम मऊसूत करावं लागतं. त्याच्यानंतरला मग मी सगळं एका हातात पटापटा करून घेतलं, ते सगळ्या गुटळ्या फोडून घेतल्या. गरम असतानाच फोडावं लागतात, थंड झालं तर फुटत नाही आणि बेसन पीठ मग तसंच राहतं. तर इथं छान असं एकदम एकदम त्याची जसं आपण पेस्ट बनवतो तसं करून घ्यावं लागतं गरम गरम ह्याच्यात. तर इथं बघा एकदम पळीच्या साहाय्याने एकदम हे करून घेतलं आईने. त्याच्यानंतरला इथं कपडा घेतला होता, रुमाल भिजून घेतला आणि त्याच्यावरती ना ते टाकून घेतलं बेसन पीठ. त्याच्यामध्ये तो जो बनवलेला मसाला आहे ना आपला, तो मसाला टाकून घ्यायचा आहे त्याच्यात. छान असं ना घट्ट एकदम धरून ना असं कपडा पुढं सरकत सरकत हे करायचं आहे, दाबून घ्यायची ती वडी, जेणेकरून त्याचं जे सारण आहे ते बाहेर नाही निघलं पाहिजे. आणि असं थापून घ्यायची गरम गरम. हाताला खूप चटके बसतात बरं का हे बनवताना, खायला खूप भारी लागते पण बनवताना अगदीच खूप मेहनत असते त्याच्यात, हाताचा जास्त वापर असतो त्याच्यात. तर इथं पाहू शकता मासवडी एक बनवून झाली. त्याच्यानंतरला ना आईचं कसं आहे, माझ्या आईचं एका हाताचं बोटाचं ऑपरेशन झालेलं आहे, त्याच्यामुळे ना तिचा एक करंगळी आहे, पाहू शकता तुम्ही, ती थोडीशी फोल्ड आहे अशी, म्हणजे वाकडी आहे. तर त्याच्यामुळे तिला असं उचलताना कोणती गोष्ट तिच्याकडून फाटते. तर मग ही दुसरी वडी मग मी तिला म्हटलं मीच हे करते, तर तिने बनवली पण उचलून मी ठेवली, कारण का तिच्याकडून होत नाही. भाकरी पण बनवताना तिची भाकर फाटत असते, मग ती एका हाताने हे करत असते. तर इथं पाहू दुसऱ्या याच्यावरती ना खाली कोथिंबीर आणि ओलं खोबरं आहे ना आपलं, ते टाकायचं. खरंच खूप भारी दिसते. आता तुम्हाला खोलल्यावर दिसेलच किती भारी दिसते. तर फ्रीज तर इथं आहे ना छान असं पाहू शकता किती दिसायला भारी वाटते कोथिंबीर आणि खोबरं टाकल्यावरती. तर पहिल्या याच्यामध्ये पटकन आईने टाकलं, त्याच्यामुळे टाकताच नाही आलं. इथं पाहू शकता मासवडी छान झाली.
टाक ना थोडीच टाक आता, त्याच्यात टाकलं ना.
आता इथं पाहू शकता त्याच टोपामध्ये मी ना थोडंसं कढीपत्ता, जिरे वगैरे टाकून लाल तिखट, हळद वगैरे सगळे मसाले टाकून चिकन मसाला मी इथं वापरलेला आहे, पण जेणेकरून तुमच्याकडे जो असेल तो टाकू शकता.
बोल. नाही नाही नाही, बोल ना, टाकू मसाला टाकू, मसाला टाक थोडासा, ते याच्यात मिरच्या टाकलं ना. आणि हे मसाला तो पण टाक, काळा मसाला नाही ना?
इथं कांदा मसाला, लाल तिखट, हळद, कढीपत्ता, जिरे आणि हे टाकलेलं आहे.
नाही कसं काय कमी केला का?
जो मटण मसाला होता तो टाकलेले होते, मटण मसाल्याची पुडी.
तिखट नाही ते काळ्या मस्त चव येण्यासाठी.
तर तुमच्याकडे जर दुसरा असेल तर तुम्ही टाकू शकता. जो वाटलेला मसाला होता तो सुद्धा त्याच्यात नाही 10 मिनटं आपल्याला ना परतून घ्यायचा असतो, जेणेकरून त्याचा ना मसाल्याला आहे ना तेल सुटलं पाहिजे. तेल सुटलं ना मसाला भाजला की भाजीसुद्धा छान लागते.
थोडं पाणी वत.
तर इथं जो कढईमध्ये उरलेला मसाला होता ताटाचा तो मी पाणी त्याच्यामध्ये ओतून दिलं, जेणेकरून भारी हे होतं.
जाऊ.
आणि पाहू शकता आपला हे जे आहे रस्सा जो आहे मासवडीचा किती भारी झालेला आहे. तर मासवडीचा रस्सा ना खरंच एकदम चिकनसारखा लागतो. पाहू शकता तरी किती आले आपल्याला, एकाच जेवढं तेल टाकलं तर त्याच्यामध्येच एवढी तरी आली. आणि ही आपली मासवडी कापून तयार आहे. तर कशी वाटली तुम्हाला माझी रेसिपी नक्की कमेंट्स करून सांगा. तर तुमच्याकडं कोणती थाळी फेमस आहे ते पण नक्की सांगा. तर आमच्याकडं आहे फेमस मासवडी पुणेकरांची. तर या जेवायला. इथे पाहू शकता ताट तयार आहे, भाकरी आहे, मासवडी आहे, कांदा, लिंबू आणि रस्सा आहे. तर या सर्वांनी जेवायला. आणि जर आवडली असेल रेसिपी तर नक्की कमेंट्स करून सांगा. तर इथं पाहू शकता आई आम्ही सगळे जेवायला बसलो होतो. याच्यात फक्त पप्पा.